नमस्कार, HomemadeRecipeShow मध्ये मी स्वप्नाली तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत करते. आज आपण दिवाळी फराळातील तिसरी recipe besan ladu कसे बनवायचे तेही योग्य प्रमाणासह पाहणार आहोत. recipe नेहमीप्रमाणे साधी सिंपल आहे, त्यामुळे व्हिडिओ संपूर्ण पहा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मग वेळ न घालवता recipe ला सुरुवात करूयात. besanLaddu बनवण्यासाठी सर्वात आधी बेसन चाळून घेण्यासाठी इथे आपल्याला एक बाउल किंवा एखादी मोठ्या आकाराचं भांडं घ्यायचं आहे. त्यावरती स्ट्रेनर ठेवायची आणि यावरती बेसन चाळायला सुरुवात करायची. सुरुवातीला या चाळणीमध्ये मी 1 कप बेसन पीठ काढून घेतले, ते आधी आपण चाळून घेऊयात. या recipe साठी सुरुवातीला आपल्याला बेसन चाळूनच वापरायचं आहे, म्हणजे यामध्ये गुठळ्या अजिबात होत नाहीत. हे बेसन पीठ ज्यावेळेस आपण भाजतो त्यावेळेस सहजरित्या भाजलं जातं. इथे मी 2 कप बेसन पीठ चाळून घेतलेलं आहे अशा पद्धतीने. आता लगेच आपण गॅसवरती कढई गरम करायला ठेवूयात. कढई वापरताना शक्यतो जाड बुडाच्या कढईचा वापर करायचा. कढई गरम झाली की यामध्ये मोजून 2 चमचे साजूक तूप घालून घेऊयात. इथे मी हे ladu बनवण्यासाठी अर्धा कप तूप घेतलेलं आहे, पण इथे आपण सुरुवातीला पूर्ण तुपाचा वापर न करता फक्त 2 चमचे तूप यामध्ये घालून घ्यायचं आहे. आता यामध्ये चाळून ठेवलेलं बेसन पीठ आहे 2 कप, ते घालून घेऊयात. गॅस अगदी लहानच ठेवायचे आणि तुपामध्ये हे बेसन पीठ एकसारखं मिक्स करून घेऊयात. एकसारखं हलवत राहायचं आहे जोपर्यंत हे पीठ छान असं सुगंध यायला सुरुवात होत नाही तोपर्यंत. तुम्ही पाहू शकता अशा पद्धतीने छान असं बेसन पीठ भाजलं गेलेलं आहे. आता यामध्ये अजून 1 चमचाभर तूप आपण घालून घेऊयात. अशाच पद्धतीने आपल्याला जसजसं हे बेसन पीठ भाजत जाईल तसतसं यामध्ये चमचा चमचा तूप घालत राहायचं आहे. एकदम तूप घालायचं नाहीये. काही काही वेळेस ladu बनवताना सुरुवातीला आपण घेतलेलं सगळं तूप कढईमध्ये घालतो आणि नंतर त्यामध्ये बेसन पीठ घालतो. अशा पद्धतीने जर तुम्ही बेसन पीठ भाजत असाल तर तुमचे ladu अतिशय चिकटसर तयार होतात, टाळ्यालाही चिकटले जातात. यासाठी आपण जसजसं बेसन भाजेल तसतसं यामध्ये चमचा चमचा तूप घालत राहायचं, म्हणजे हे बेसन पीठ छान असं दाणेदार असं भाजलं जातं. तुम्ही व्हिडिओमध्ये पाहू शकता अतिशय दाणेदार असं हे बेसन पीठ भाजलं गेलेलं आहे आणि एका रंगावरती छान असं भाजलं गेलेलं आहे. आपल्याला अशाच पद्धतीने हे बेसन पीठ भाजून घ्यायचं आहे. अजून 1 चमचाभर तूप घालून घ्यायचं, मिक्स करायचं. आता आपण या स्टेजला काय करायचं आहे, एखादा सपाट बुडाचा पेला किंवा मॅशर घ्यायचा आहे आणि त्याने हे बेसन पीठ अशा पद्धतीने प्रेस करून घ्यायचं आहे. अशा पद्धतीने यामध्ये गुठळ्या तर अजिबात झालेल्या नाही आहेत, पण मी हे बेसन पीठ अशा पद्धतीने यामध्ये यासाठी मिक्स करत आहे. या पिठाला पटकन तूप सुटायला सुरुवात व्हावी यासाठी आणि हे पीठ छान असं भाजलं जावं. आता हे आपण एकसारखं मिक्स करून घेऊयात.
तुम्ही पाहू शकता छान असा याला रंग आलेला आहे. आता ह्याला जसजसं हे भाजत जाऊ तसतसं तूप सुटायला सुरुवात होते आणि अगदी ओलसर असं हे पीठ दिसायला सुरुवात होते. जसजसं हे बेसन पीठ भाजलं जातं तसतसं यातून संपूर्ण तूप बाहेर यायला सुरुवात होते. सर्वात शेवटी आता आपण यामध्ये अजून एक चमचाभर तूप घालून घ्यायचं आणि पुन्हा एकदा एकसारखं मिक्स करून घ्यायचं. हे लाडू बनवत असताना साधारण 15 ते 20 मिनिट आपल्याला गॅस अगदी लहान करून हे बेसन भाजून घ्यावं लागतं, तरच तुमचं बेसन छान असं भाजलं जातं. तुम्ही पाहू शकता छान असं दाणेदार असं हे बेसन पीठ भाजलं गेलेलं आहे. या स्टेजला आता आपल्याला यामध्ये बारीक आकाराचा रवा घालून घ्यायचा आहे. इथे मी 2 चमचे अगदी लहान आकाराचा रवा यामध्ये घालून घेणार आहे. रव्याचं प्रमाण 2 चमचे किंवा 4 चमचे घातलं तरी चालेल. इथे मी फक्त 2 चमचे हा रवा यामध्ये घालून घेतलेला आहे. रवा घालून घेतला की लगेच आपण एकसारखा मिक्स करून घेऊयात. तुम्ही पाहू शकता तुपाचं टेम्परेचर खूप होतं, बेसन पीठ छान असं भाजलेलं होतं, त्यामध्ये रवा मिक्स झाल्यानंतर हे बेसन पीठ अशा पद्धतीने दिसायला सुरुवात झालेली आहे. आपल्याला हा रवाही तुपामध्ये थोडा वेळ भाजून घ्यायचा आहे एकसारखा रंग येईपर्यंत. तुम्ही पाहू शकता छान असं हे बेसन भाजलं गेलेलं आहे, रवाळ असं हे दिसायला सुरुवात झालेली आहे. अगदी परफेक्ट असं याला टेक्स्चर आलेलं आहे, रंगही खूप छान आलेला आहे, अगदी दाणेदार असं हे बेसन भाजून झालेलं आहे. आता या स्टेजला काय करूयात, आपण गॅस बंद करूयात आणि हे बेसन पीठ थोडा वेळ असंच थंड होण्यासाठी बाजूला ठेवून देऊयात. कढई गरम असल्यामुळे हे बेसन पीठ तुम्ही दुसऱ्या भांड्यामध्ये ट्रान्सफर केलं तरी चालेल. मी याच कढईमध्ये हे बेसन पीठ थंड होण्यासाठी ठेवून देणार आहे. फक्त मधून अधून आपल्याला हलवत राहायचं आहे. आता 2 कप बेसन पिठासाठी 1 कप साखर घेतले, ते मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून घेऊयात. 1 किलो बेसन पिठाचे लाडू जर तुम्ही बनवत असाल तर अर्धा किलो साखर या recipe साठी वापरायची. आता यामध्ये वेलची घालूयात. इथे मी 3 वेलची या साखरेसोबत बारीक करून घेतलेली आहे. इथे पिठी साखर तयार झालेली आहे. जे आपण बेसन भाजून ठेवलेलं होतं तेही आपण आता खाली काढून घेऊयात. हे मिश्रण अजून खूप गरम आहे, यासाठी आपण असंच हलवत थोडा वेळ थंड करून घेऊयात. आपल्याला हाताच्या बोटाला चटका सोसवेल इथपर्यंतच हे मिश्रण गरम करायचं आहे. अशा पद्धतीने बघा, पूर्णपणे थंड न करता कोमट आहे तोपर्यंतच यामध्ये पिठी साखर घालून घ्यायची आहे. इथे मी पिठी साखर घालताना तीही चाळून वापरणार आहे. स्टेनर घेतलाय, त्यावरती बारीक केलेली पिठी साखर घालायची आणि ही साखर यामध्ये चाळून घालून घ्यायची. यामध्ये साखरेचे काही कण शिल्लक राहिले असतील तर या चाळणीतून ते बाजूला होतील. तुम्ही पाहू शकता यामध्ये खूप सारे साखरेचे कण शिल्लक राहिलेले होते, यासाठीच या लाडवामध्ये वापरताना साखर चाळून वापरायची. आता आपण ही साखर या बेसनमध्ये मिक्स करून घेऊयात. हातानेच एकसारखी मिक्स करूयात, म्हणजे ही साखर यामध्ये एकजीव होऊन जाईल. आपल्याला अगदी दाबून असं हे मिश्रण एकसारखं एकजीव होईपर्यंत हलवून घ्यायचं आहे.
अशा पद्धतीने जोपर्यंत ही साखर या बेसन भाजलेल्या बेसनमध्ये एकजीव होत नाही तोपर्यंत हलवत राहायचं आहे. तुम्हाला जर यामध्ये काही काजू, बदाम, पिस्ता काही घालायचं असेल तर तुम्ही या स्टेजला यामध्ये तुपामध्ये भाजून घातले तरी चालतील. एकसारखं मिक्स करून घ्यायचं. अशा पद्धतीने हे मिश्रण अगदी मऊसूद पेढ्यासारखं व्हायला हवं, त्यावेळेस आपण हे लाडू बांधायला सुरुवात करायची. छान असे हे मिश्रण मऊसूद झाले की लगेच आता आपण लाडू वळायला सुरुवात करूयात. हाताला तेल, तूप वगैरे काही लावायची गरज नाहीये. अगदी सहजरित्या हे लाडू छान असे गोलाकार वळले जातात. तुम्ही व्हिडिओमध्ये पाहू शकता. छान असा हा लाडू वळला गेलेला आहे. अशाच पद्धतीने आपण सगळे लाडू वळून घेऊयात. बनवायला खूप सोपे आहेत, चवीलाही अप्रतिम लागतात. विशेष म्हणजे कमी वेळामध्ये आणि योग्य प्रमाणासह आज आपण ही recipe तुमच्यासोबत शेअर केलेली आहे. जर तुम्हाला ही recipe आवडली असेल तर येणाऱ्या दिवाळीला ही recipe एकदा नक्की ट्राय करा. कशी झाली ते कमेंट करून सांगायला विसरू नका. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनेलला सबस्क्राईब करा. अतिशय दाणेदार असा हा BesanLadoo खाण्यासाठी तयार झालेला आहे. तुम्हाला मी एक लाडू मोडूनही दाखवते. अजिबात टाळ्याला न चिकटणारा BesanLadoo खाण्यासाठी तयार आहे. पुन्हा भेटू अशाच एका नवीन recipe सोबत. तोपर्यंत स्वस्त राहा, मस्त राहा, मजेत राहा.